नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये टिप्स बघितल्या होत्या की आपण ज्या अडचणी आहेत त्या कशा दूर करू शकतो. आपण आध्यात्मिक सेवा तर करतोच, परंतु काही टिप्स ज्या आहेत त्या वापरून आपण आपल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण करू शकतो. तर फक्त 11 सोमवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण सर्वात लवकर फळ देणारी देवता, प्रसन्न होणारी देवता म्हणून शंकराची पूजा करत असतो. कारण भगवान शंकर अशी देवता आहे की खूप कमी सेवेमध्ये आपल्याला प्रसन्न होत असतात. तर अशक्य ही गोष्ट शक्य होत असते. त्यासाठी आपल्याला दोनच वस्तू लागणार आहेत आणि आपल्याला त्या 11 सोमवार हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला गंगाजल आणि बेलपत्र या दोनच वस्तू लागणार आहे. परंतु आपल्या घराजवळ आपल्याला एक शिवालय पाहिजे, म्हणजे महादेवाचं मंदिर पाहिजे, जिथं आपण जाऊन सेवा करू शकतो. तर यासाठी आपल्याला कुठल्याही उपवास करण्याची गरज नाही किंवा मग उपाशी राहण्याची गरज नाही, कारण कुणाला उपवास सहन होतो, कुणाला होत नाही. प्रत्येकाच्या तब्येतीप्रमाणे आपण ही सेवा करू शकतो. तर काय करायचं आहे, हा उपाय करताना पूर्ण विश्वासाने आणि भक्तीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, 11 सोमवार आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीवर आपल्याला गंगाजल अर्पण करायचं आहे. गंगाजल अर्पण करताना पूर्ण महादेवाच्या पिंडीवर माता पार्वतीचं स्थान असतं, गणपतीचं स्थान असतं, कार्तिकेयचं स्थान असतं आणि ज्या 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 ठिकाणी त्यांची स्थान आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर गंगाजल आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि बेलपत्र अर्पण करताना आपली इच्छा आपल्याला बोलायची आहे. तर असं 11 सोमवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामध्ये जर सुद्धा काही अडचण आली तर तो सोमवार सोडून पुढच्या सोमवारपासून आपण कंटिन्यू करू शकतो. हा उपाय केल्याने काय होईल, तर आपल्या जीवनातील बाधा जी आहे, तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महामृत्युंजय मंत्र माहीत असेल, सर्वांच्या परिचयाचा असा मंत्र आहे तो, जो भगवान शंकराचा आहे. तर महामृत्युंजय मंत्र इतका ताकद, ज्या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की तो अकाल मृत्यू हरण करणारा मंत्र आहे. तर या मंत्राचा आपल्याला जर शक्य असेल, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी 1.25 लाख जप करायचा आहे.
आणि तोही रुद्राक्षाच्या माळेवर. तर काय करायचं आहे, रुद्राक्षाच्या माळेवर आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा 1.25 लाख जप करायचा आहे. ज्यांना हे शक्य आहे त्यांनी निश्चित करा, कारण मंदिरात जर केलं तर अतिउत्तम आहे. जर घरात तुम्ही देवघरासमोर बसून केलं तर तरीही चांगलं, परंतु बसताना शक्यतो पूर्वेला तोंड करून बसा आणि बसण्याचं स्थान रोज एकच ठेवा. रोज आपल्याला जप करायचा आहे, रोजचा अंक आपल्याला निश्चित करायचा आहे. किती दिवसात करायचं याला काही बंधन नाही, परंतु आपल्याला 1.25 लाख जप करायचा आहे. तर महामृत्युंजय मंत्र सर्वांना माहीतच आहे, तरी पण एकदा सांगते की ओम त्र्यंबकम यजामहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम पूर्वारुतमेव वंदना मृत्युर्मोक्षी यमामृता. हा जो मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र, तो आपल्याला उच्चारायचा आहे आणि रुद्राक्षाच्या माळेवरच आपल्याला याचा जप करायचा आहे. तर सर्वांनी या मंत्राचा 1.25 लाख जप करा आणि आपली इच्छा पूर्ती करून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.